नवी मुंबईतील ए पी एम सी बाजारात उत्तराखंडमधील दसेरी, लंगडा इत्यादी प्रकारचे आंबे दाखल झाले असून नऊशे ते एक हजार पाचशे रुपयांपर्यंत एक पेटी विकली जात आहे. आंब्याच्या क्वालिटीप्रमाणे दर कमी जास्त आहेत. तसेच हे आंबे सप्टेंबरपर्यंत बाजारात राहणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. मराठी माणसाला मोर्चाला परवानगी नाही आणि गुजरात्यांना परवानगी आहे. सरकार गुजरात्यांचं आहे की महाराष्ट्राचं, असे वक्तव्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी केलं. मीरा भाईंदरमधील मोर्चा हा कुठल्या पक्षाचा नसून मराठी अजेंड्यासाठी मोर्चा आहे. मात्र सत्ताधारी पक्षाने मराठी माणसाचे उच्चाटन करायचा डाव मांडला आहे. पहाटे तीन साडेतीन वाजता कार्यकर्त्यांना अटक केली म्हणजे ही तर आणीबाणीच आहे, अशी थेट टीका खासदार अरविंद सावंत यांनी पत्रकार परिषदेत सरकारवर केली आहे. चोपडा तालुक्यातील नव्वद ग्रामपंचायतींच्या निवडणूक सन दोन हजार पंचवीस व सन दोन हजार तीसमध्ये कार्यकाळ पूर्ण होणाऱ्या ग्रामपंचायतीचा आरक्षण सोडत आज काढण्यात आले. नव्वद ग्रामपंचायतीपैकी पेसा क्षेत्रातील अकरा ग्रामपंचायती सोडून एकोणऐंशी ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत तहसील कार्यालयाच्या बैठक सभागृहात काढण्यात आले. भूसंपादन सुनावणी प्रांताधिकारी जीवन देसाई यांच्यासमोर घेण्यात आली असून कळझोंडी परिसरातील ग्रामस्थांनी आपले प्रश्न, समस्या आणि आपली भूमिका प्रांताधिकारी यांच्यासमोर मांडली. याबाबत प्रशासनाने सकारात्मकता दर्शवली आहे. स्वामी समर्थ भक्तांसाठी एक आनंदाची बातमी असून यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी समर्थांचे मंदिर दर्शनासाठी बावीस तास खुले राहणार. वटवृक्ष देवस्थान अध्यक्ष महेश इंगळे यांची माहितीनुसार गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून स्वामी भक्त अक्कलकोटमध्ये येतात. यापूर्वी पहाटे पाच ते रात्री अकरा वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी खुले असायचे. मात्र यंदाच्या वर्षी स्वामी भक्तांच्या सोयीसाठी मंदिर पहाटे दोन ते रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सातत्याने मुसळधार पाऊस होतोय. परिणामी धरण प्रशासनानं गोसेखुर्द धरणाचे आता सर्व तेहतीस ही दरवाजे दीड मीटरने सुरू केले आहेत. यातून तीन लाख पंचावन्न हजार नऊशे त्र्याऐंशी क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. पाऊस सातत्याने पडत राहिल्यास विसर्गात आणखी मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. माजी मंत्री बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा करा ही पदयात्रा वाशिम जिल्ह्यातील उमरडा बाजार येथून यवतमाळ जिल्ह्यात दाखल झाली आहे. यावेळी बच्चू कडू यांनी धनगर समाजाची ओळख असलेली काठी, घोंगडी आणि फेटा बांधून मेंढपाळ बांधवांसोबत संवाद साधला. संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घटले असून याचा थेट परिणाम भाजीपाल्यांच्या दरांवर होत आहे. विशेषतः टोमॅटोच्या किमतीत लक्षणीय वाढ झाली असून आज धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटो वीस किलोचा कॅरेट सातशे पन्नास ते आठशे दरम्यान किलोने विकला गेला. मागील काही दिवसापासून सातत्याने पाऊस पडत असल्यामुळे या शेतीमध्ये पीक उद्ध्वस्त झाले आहे. भाजीपाल्यांच्या दरातही वाढ झाली आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील बारा लाख पन्नास हजार सातशे एक्केचाळीस रेशन कार्ड धारक लाभार्थ्यांपैकी आठ लाख ऐंशी हजार तीनशे बारा लाभार्थ्यांचे ई के वाय सी पूर्ण झाले असून तीन लाख सत्तर हजार चारशे एकोणतीस लाभार्थ्यांचे के वाय सी मुदत संपल्यानंतरही पेंडिंग असून अठ्ठेचाळीस हजार चारशे बहात्तर लाभार्थ्यांचे ई के वाय सी तांत्रिक अडचणींमुळे रद्द झाले आहे. जिल्ह्यातील शहादा तालुक्यामधील नारझिरी ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या बुरिनमाळपाडा येथील एक गर्भवती महिलेला प्राथमिक आरोग्य केंद्र राणीपूर येथे नेण्यास तब्बल सात किलोमीटरचे अंतर झोळी करून आणि पायपीट करत पार करावे लागले. रस्ता नसल्यामुळे वाहन व्यवस्था उपलब्ध झाली नाही. गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. परळी येथील व्यापारी महादेव मुंडे यांचा दीड वर्षापूर्वी खून झाला होता. त्यातील आरोपी अद्यापही अटक झाले नाहीत. येत्या आठ दिवसात आरोपी अटक झाले नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी दिला आहे. ठाणे महानगरपालिकेतील अधिकारी फक्त लवकरात लवकर पैसे मिळतील अशा कामांकडे लक्ष देत असून कोणत्याही प्रकारे महत्त्वाच्या कामांकडे लक्ष देत नसल्याचा आरोप नताशा आव्हाड यांनी अधिकाऱ्यांवर केला आहे. निळजे परिसरातील एका हाय प्रोफाईल वर्टेक्स विला सोसायटीत मानपाडा पोलिसांनी छापा टाकला असून एका फ्लॅटमधील जवळपास दोन कोटींचे एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी एका आफ्रिकन देशातील नागरिकाला अटक करण्यात आली. आरोपीचे नाव ईशा बकायोका असून कल्याण परिमंडळमधील तीन पोलिसांनी एका आठवड्यात दोनदा कारवाई करून चार कोटींचे एम डी ड्रग्ज हस्तगत केले आहेत. भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून जिल्ह्यातील पंचवीस मार्गांवरून पावसाचे पाणी वाहत असल्याने ते मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. सातत्याने पाऊस पडत असल्याने नदी नाले ओसंडून वाहत आहेत. परिणामी अनेक गावातील सखल भागात पावसाचे पाणी घरांमध्ये शिरले असून जीवनोपयोगी साहित्यास अनेक कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर शहरातील संजय नगर, निळकंठ नगर तसेच इतर प्रभागातील शेकडो नागरिकांनी जालना जिल्हाधिकाऱ्यांचे दालन गाठत त्यांच्यासमोर तक्रारीचा पाढा वाचला. त्यानंतर या सर्व लाभार्थ्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत आमच्या श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना यांचे दर महिन्याला मिळणार मानधन मागितले. एक ते दोन वर्षांपासून बंद आहेत, त्यामुळे आमचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये जून महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे नुकतीच पेरणी केलेल्या पिकांसह जमीन खरडून गेल्याने शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान असून आता या दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलं आहे. साडेचार ते पाच हजार हेक्टरवर शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागणार असल्याची प्राथमिक अंदाज कृषी विभागाने व्यक्त केला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बोदवड नाका येथे पोलिसांची नाकाबंदी सुरू असताना बुलढाणा रोडवरून एक एक आयशर वाहन येताना दिसले असता प्लास्टिक खतांच्या पिशव्यांमध्ये लाकडे भरलेली आढळली. चौकशीअंती ही लाकडे चंदनाची असल्याबाबत समजले. त्यामुळे ट्रक चालक जनुद्दीन शेख अझीमुद्दीन याला ताब्यात घेण्यात आलं आहे. खालापूर पोलीस ठाणे हद्दीतील दांडावाडी, निंबोडे तसेच इतर परिसरात अवैध दारू विक्री होत असल्याने महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे त्रस्त झालेल्या महिलांनी दारूबंदी करण्यात यावी या मागणीसाठी खालापूर पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले आहे. शिरपूर तालुक्यातील टेकवाडे येथील एका घरफोडी प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई करत तीस हजार रुपयांचे चांदीचे दागिने आणि दहा हजार रुपयांची रोकड असा एकूण चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. संशयिताला अटक केली असून त्याच्याकडून पैंजण, ब्रेसलेट आणि दहा हजारांची रोकड जप्त करण्यात आली आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस हवालदार मनोज पाटील करत आहेत. बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील धोत्रा भनगोजी येथील शेत रस्ता खुला करून द्यावा यासाठी चौदा शेतकरी गेल्या सहा दिवसापासून बुलढाण्यात उपोषण करत आहेत. मात्र अजूनही त्यांची प्रशासनाकडून योग्य ती दखल घेतली जात नसल्याने या उपोषणाला आझाद हिंद शेतकरी संघटनेने पाठिंबा देत बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली आहेत. शासन दखल घेत नसल्याने यावेळी त्यांच्यासमोर दंडवत घालून आंदोलन देखील करण्यात आले. ठाणे जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या पायाभूत प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडले असून कासारवडवलीतील उड्डाणपुलाचा पहिला टप्पा वाहतुकीसाठी खुला झाला आहे. केरळमधील पलक्कड येथील रहिवासी आणि पेशाने नर्स असलेल्या निमिषा प्रियाला सोळा जुलै रोजी यमनमध्ये फाशी दिली जाईल. प्रियावर एक यमनच्या नागरिकाची हत्या केल्याचा आरोप आहे, अशी माहिती मानवाधिकार कार्यकर्ते सॅम्युअल जेरोमा यांनी दिली आहे. श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त प्रथम दिवशी श्रींची प्रतिमा, पोथी व वीणाची मिरवणूक काढण्यात आली असून यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा घेऊन तर साई आश्रम भक्तनिवास अधीक्षक विजय वाणी, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. आकाशवाणी आमदार निवासस्थानामध्ये विधानसभा सदस्यांना आणि नागरिकांना देण्यात येणारे भोजन निकृष्ट दर्जाचे असल्याने विधानसभा सदस्य चिडले आणि अनुचित प्रकार घडला. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे, तसेच योग्य ती कारवाई केली पाहिजे. असं निकृष्ट दर्जाचे जेवण दिल्यास कॅन्टीनवर कारवाई करण्यात येईल, असं वक्तव्य मंत्री पंकज भोयर यांनी केलं. लांजा तालुक्यातील शिपोशी फाटा येथे दिवसा रस्त्यावर बिनधास्तपणे चालताना एक गवारेडा निदर्शनास आला. रस्त्याने चालणाऱ्या गवारेड्याला पाहताच नागरिकांची तारंबळ उडाली. सध्या पावसाळा सुरू असून अन्नाच्या शोधात वन्यप्राणी मानवी वस्तीच्या आसपास फिरू लागल्याचे दिसून येत आहे.
भंडारा जिल्ह्यात पडत असलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन प्रभावित झालं आहे. वैनगंगा नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहत आहे, तर गोसेखुर्द धरणातून विक्रमी पाच लाखांपेक्षा अधिक क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण प्रशासनानं एकवीस दरवाजे अडीच मीटरनं तर बारा दरवाजे दोन मीटरनं सुरू करण्यात आले आहेत. विरोधी पक्षातील कोणती लोक विरोध करतात मला माहीत नाही आणि मी जो काही विषय काढला तर सर्व पक्षाचे नेते तिथे जेवतात. तीन वर्षापासून हा कंत्राटदार तिथे काम करत आहे आणि किमान त्यांच्या चार पाच हजार तक्रारी आहेत. जेवणात पाल सापडते, किचनमध्ये उंदीर फिरत असतात. काल त्याने मला सडलेले जेवण दिले. या संदर्भात नरहरी झिरवाळ यांना भेटलो. मी उचललेला जेवणाचा विषय माझ्या एकट्याचा नाही, असं वक्तव्य आमदार संजय गायकवाड यांनी केलं आहे. गेल्या कित्येक वर्षापासून गिरणी कामगार त्यांच्या हक्काच्या घराच्या मागणीसाठी लढा देत असून आज संजय राऊत यांनी गिरणी कामगारांच्या घराच्या मागणीसंदर्भात उद्धव ठाकरे गटाची मोठी भूमिका जाहीर केली. उद्धव ठाकरे यांनी जो प्रस्ताव दिलाय, गिरणी कामगारांना धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या संदर्भात ज्या जागा तुम्ही अदानीला दिल्या आहेत त्या गिरणी कामगारांना सुद्धा जागा मिळावी ही आमची मागणी आहे, अशी मोठी भूमिका खासदार संजय राऊत यांनी आज जाहीर केली. शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांचा आमदार निवासातील कॅन्टीनच्या कर्मचाऱ्यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर त्यावर विरोधकांकडून टीका केली जात आहे. तर कॅन्टीनमध्ये देण्यात येणारं जेवण हे निकृष्ट दर्जाचं होतं असं संजय गायकवाड यांच्याकडून सांगण्यात आलं. त्यावर आज खासदार संजय राऊत यांनी टीका करत संजय गायकवाड यांच्यावर कारवाईची मागणी केली. डोंबिवलीत एका वृद्ध आजारी व्यक्तीला त्यांच्याच मुलाने एका ट्रस्टमध्ये सोडून पळ काढल्याची धक्कादायक घटना घडली असून सत्तर वर्षीय प्रेमराज कुमार यांना त्यांच्या मुलाने ट्रस्टमध्ये दाखल केले होते, पण त्यांची अवस्था दयनीय होती. मराज कुमार सत्तर वर्षाचे असे हे दुर्दैवी वृद्धाचे नाव आहे. प्रकृती अस्वस्थ असल्याने त्यांना त्यांच्याच मुलाने एका सामाजिक ट्रस्टमध्ये दाखल केले, मात्र इथेही त्यांच्या नशिबी उपेक्षा झाली. मुंबईतील आझाद मैदानात गेल्या चार दिवसांपासून विना अनुदानित शिक्षकांचे आंदोलन सुरू आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी या आंदोलनाची भेट घेतल्यानंतर आज खुद्द शरद पवार यांनीही शिक्षकांना भेट देत त्यांचे मनोबल वाढवले. शिक्षकांच्या मागण्या रास्त असल्याचे सांगत पवार यांनी शिक्षकांना चिखलात बसून आंदोलन करण्याची वेळ येणे चुकीचे असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.